आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी वैष्णवी कांबळी, स्वानंद न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चर्चा तर होणारच. उल्हास नदीच्या पात्रातून tanker चालक दर दिवशी शंभरपेक्षा अधिक tanker पाणी चोरून सोसायट्यांमध्ये एक ते दोन हजार रुपयांना विक्री करत असल्याचा धक्कादायक प्रकार बदलापूरमध्ये सुरू आहे.
आता शहरी भागातही पाणी टंचाईची झळ जाणवू लागल्याने विविध शहरातील सोसायटी आणि इमारतीमधील रहिवाशी tanker च्या पाण्यावर अवलंबून असल्याचे चित्र दिसत आहे. tanker चालकही याचा फायदा घेताना उल्हास नदीतून दिवसरात्र पाणी चोरून त्याची मोठ्या किमतीने विक्री करत असल्याचे समोर आले आहे. विशेष म्हणजे tanker लॉबीला पाणी उचलण्याची परवानगीही घ्यावी लागत नाही अथवा चोरणाऱ्यांना कुणाकडे पैसेही भरावे लागत नाही. पाण्याची चोरी ही पोलिसांसमोर होत असतानाही कोणतीही कारवाई केली जात नाही. यामुळे tanker लॉबी मालामाल होत आहे. तन्मय सोनी, Swanand media, badlapaur.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.